मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, त्याचबरोबर दोन आयपीओ पण पाहणार आहोत. पण त्या अगोदर मार्केट बघू. बघू शकता, मार्केट आज प्लस आहे. 666 अंकाची वाढ आहे. सेन्सेक्समध्ये 0.78%, निफ्टी 50मध्ये 211 अंकाची वाढ आहे, 0.81%. निफ्टी बँक 273 अंकांनी वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 4 अंकांना वाढलेला आहे. जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. सेन्सेक्स 666 अंकांनी वाढला. निफ्टी 26,200च्या वर बंद झालेला आहे. ऑटो मेटल शेअर्स आज वाढलेले आहेत. गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी शेअर बाजारात तेजीचा कल कायम राहिला. सेन्सेक्स आणि निफ्टीने सलग सहाव्या दिवशी विक्रमी उच्चांक गाठला. सेन्सेक्सने 666 अंकाची उसळी घेतली, तर निफ्टीचा बाउन्सर 26,200च्या जवळ पोहोचला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे 1.73 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. माझा पोर्टफोलिओ हा प्लस होता, तुमचा प्लस होता की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज जे दोन आयपीओ आपण चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये KRN heat exchanger हा आयपीओ आहे आणि हा आयपीओ फक्त 14,300 रुपयाचा आहे, म्हणजे छोटा आयपीओ आहे. 14,300 रुपये जर असतील तर हा आयपीओ आपण भरू शकतो. 65 शेअरचा एक लॉट आहे आणि हा आयपीओ इथं बघू शकता, काल 25 तारखेला ओपन झालेला आहे आणि उद्या 27 तारखेला हा क्लोज होणार आहे. 30 तारखेला त्याची अलॉटमेंट म्हणजे सोमवारी आपल्याला कळेल आयपीओ लागला किंवा नाही आणि 1 तारखेला पैसे हे रिफंड होतील. ह्या आयपीओचा जीएमपी जर पाहिला तर 114% आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की 220 रुपये आयपीओची प्राईज आहे आणि जीएमपी आहे 251 रुपये. दोन्ही मिळून 471वर लिस्ट होण्याची शक्यता आहे आणि 114 टक्क्याचा आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं आहे. त्यामुळं जीएमपी ह्या आयपीओचा चांगला आहे, तर तुम्ही हा आयपीओ निश्चित भरावा असं मला वाटतंय, कारण हा आयपीओ पैसे बनवून देईल. त्याच्यानंतरचा दुसरा एक आयपीओ आहे ज्याचं नाव आहे थिंकिंग हॅट्स एंटरटेनमेंट. इथं तुम्ही नाव बघू शकता. हा SME IPO आहे, मोठा आयपीओ आहे आणि हा आयपीओ जर पाहिला तर 1,32,000 रुपयाचा हा आयपीओ आहे. 3,000 शेअर्सचा एक लॉट आहे, म्हणजे जर 1,32,000 जर आपल्या अकाउंटवर जर आपण असतील तर हा आयपीओ आपण भरू शकतो. ह्या आयपीओची तारीखही तुम्ही बघू शकता, काल 25 तारखेला हा ओपन झालेला आहे, 27 तारखेला हा क्लोज होणार आहे आणि 30 तारखेला हा लागला की नाही समजेल आणि 1 तारखेला आपल्याला पैसे जर आयपीओ लागला नाही तर रिफंड होतील.
ह्या IPOचा GMP जर पाहिला तर 68% आहे. म्हणजे IPO price 44 रुपये आहे, 30 रुपये GMP आहे, 44 आणि 30 74 रुपयावर लिस्ट होण्याची शक्यता आहे. तर आपल्याला 68%चं प्रॉफिट होऊ शकतं आहे 2-4 दिवसामध्ये. तर हे दोन्ही IPO चांगले आहेत. बाकीचे अजूनही IPO आहेत, पण त्यांचे GMP हे 50%पेक्षा खाली असल्यामुळे त्याची चर्चा मी या व्हिडिओमध्ये केलेली नाही. तर ह्या दोन्ही IPOपैकी तुम्ही बघू शकता, पैशाच्या हिशोबानं तुम्ही IPO भरावा. सहज जर लागला तर आपले पैसे चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण जी चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये HP Adhesive 93 रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ॲडेसिव्ह क्षेत्रामध्ये ही काम करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मायक्रो कॅप आहे, 854 करोडचं मार्केट कॅप असलेलं आपण इथं बघू शकतो. आणि ह्या कंपनीचं पी जर पाहिला तर जवळपास 40च्या आसपास आहे. ROC 17.7 आहे, ROE 12.6 आहे, फेस व्हॅल्यू 2 आहे, 42.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 71.4ची प्रमोटर होल्डिंग आहे. म्हणजे प्रमोटरची होल्डिंग ह्या कंपनीमध्ये मायक्रो कॅप असूनही चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि EPSही बघू शकता, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं कसं वाढत आहे ते आपल्याला इथून कळेल. EPS हे चांगले वाढत असलेले पाहायला मिळतात, म्हणून प्रॉफिट कंपनीचं वाढत आहे आणि त्यामुळे कंपनी चाललेली नाही. मीडियन पीच्या खाली कंपनी आलेली आहे. 60 हा मीडियन पी आपल्याला पाहायला मिळतोय. कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत असलेली आपण बघू शकता. त्यामुळे ही कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. अशा कंपनीत मीडियन पीच्या खाली जर आपण पैसे लावून ठेवले आणि थोडा बाजाराला वेळ दिला तर बाजार आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. त्याचबरोबर ही कंपनी छोटी असूनही जवळपास कर्जमुक्त आहे. ही एक अजून एक चांगली गोष्ट याच्यामध्ये पाहायला मिळते. सेल्स बघू शकता, 2020 पासूनचे 85 करोडचे सेल्स जे आहेत ते 237 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट -5 होतं, 10 झालं, 6 झालं, पण 6 नंतर बघू शकता इथं 22 करोडचं प्रॉफिट झालेलं आहे. आणि इथं त्यामुळं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला चांगली पाहायला मिळते. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षाची 26% आहे, म्हणजे आपल्याला 30च्या आसपास CAGR इथं मिळायला हरकत नाही. म्हणजे कंपनी आपले पैसे जवळपास 10 वर्षात अशाच पद्धतीने जर चालत राहिली तरीही आपले पैसे 10 वर्षात 10 पटपेक्षा जास्त कंपनी ही करू शकते प्रॉफिट ग्रोथनुसार. रिझर्व जर बघितलं तर 151 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं फक्त 3 करोडचं कर्ज आहे. तुम्ही इथं बघू शकता 43 करोडचं 19 झालं, 19चं 9 झालं ना आता 3 करोडचं कर्ज राहिले. म्हणजे कंपनी हळूहळू कर्ज कमी करत आहे, चांगली गोष्ट आहे. इथं बघू शकता चार्ट जर बघितला तर कंपनी इथं हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झाला आणि ब्रेकआउट झाल्यानंतर तिथंच सपोर्ट घेतलेला इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि आता कंपनी हा सपोर्ट घेत असलेली इथं आपल्याला 3 वेळेस हा सपोर्ट घेतला आहे. इथंही सपोर्टच्या जवळ आलेली आहे. 93 रुपयावर कंपनी ट्रेड करते, 90 रुपयाच्या आसपास हा सपोर्ट आहे. तर कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे. आणि वरून जर आपलं इथं तिच्या ऑल टाईम हायपासूनचं डिस्काउंट जर पाहिलं तर हे आपल्याला जवळपास 29%चं डिस्काउंट पाहायला मिळते. म्हणजे आपण या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक ही 30% आपल्याला प्रॉफिट देणारी आहे. म्हणजे सवलतीमध्ये 30% सवलतीमध्ये हा शेअर आपल्याला मिळत आहे.
पुढची कंपनी आहे जेन्सॉल इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते, पण त्याच्याबरोबर ही सोलर कन्सल्टन्सीमध्ये सुद्धा काम करते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं आपण 3187 करोडचं आहे आणि पी जर पाहिला तर 54चा पाहायला मिळतोय. ROC 14.3, ROE 20.1, face value 10ची आहे, 150ची प्रॉफिट ग्रोथ, म्हणजे या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. 62.8ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर EPS 68.3 median P आहे आणि मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते आणि EPS ह्या कंपनीचे सतत वाढत आहे. ही कंपनी जर सेल्स जर पाहिले या कंपनीचे तर मार्च 2017पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात, जे की 62 करोडचे होते ते 1114 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्स हे 17पासून आता 24पर्यंत म्हणजे 7 वर्षामध्ये सेल्स हे कितीतरी पटीमध्ये वाढलेले आहेत. नेट प्रॉफिट हे बघू शकता, 1 करोडचं नेट प्रॉफिट 58 करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे 58 पट हे मागच्या 7 वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट वाढवलेलं आहे. त्यामुळं इथं सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही इथं जर पाहिले तर आपल्याला ट्रिपल डिजिटमध्येही पाहायला मिळते. 3 वर्षाचं सेल्स ग्रोथ 147% आहे आणि 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 156% आहे आणि शेअरही 3 वर्षामध्ये 232%चे CAGR कंपनीनं बनवून दिलेले आहेत. त्यामुळं प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं हा CAGR इथंही चांगले पैसे, हा शेअर इथंही चांगले पैसे बनवून देऊ शकतो. त्यामुळे ह्या शेअरवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. रिझर्व जर पाहिलं तर 288 करोडचं रिझर्व आहे आणि निगेटिव्ह म्हणजे 1510 करोडचं कर्ज आहे, म्हणजे रिझर्वपेक्षा कर्ज ह्या कंपनीवर जास्त आहे. ही एक निगेटिव्ह गोष्ट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर वरून डिस्काउंट जर पाहिलं तर आपण इथं जवळपास 39%चं डिस्काउंट आहे आणि कंपनी सपोर्टच्या जवळ येत असलेली पाहायला मिळते. 800 रुपयाचा सपोर्ट आहे, हा रेजिस्टन्स होता, तोच सपोर्टचं इथं ब्रेकआउट झाल्यानंतर तोच सपोर्टचं इथं काम करते. इथंही सपोर्ट घेतला आहे, इथंही कंपनी सपोर्ट जवळ आलेली आहे. सपोर्ट जवळ खरेदी केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो आणि वरून डिस्काउंट आपल्याला जवळपास 39%चा आहे, म्हणजे तिच्या टॉपपासूनचं आत्तापर्यंतचं डिस्काउंट हे 39% आहे. त्यामुळे कंपनी चांगली आहे, फायदा करून देऊ शकते. त्याच्यानंतर आहे is trip planar. काल ही कंपनी पडली होती, ज्यांच्याकडे असेल त्यांना वाटलं असेल की कशाला ह्या कंपनीमध्ये पैसे गुंतवले, पण मित्रांनो ज्यांनी 38 रुपये 50 पैशावर ज्यांनी शेअर खरेदी केलेले आहेत, ब्लॉक डीलमुळं हा शेअर काल पडला होता, पण ज्यांनी ब्लॉक डीलमध्ये शेअर खरेदी केले त्यांनी करोडो रुपये लावलेले आहेत. त्यांनी कंपनीमध्ये काहीतरी पाहिलं असेल त्याच वेळेस त्यांनी पैसे लावलेले असतील. त्यामुळं आपले तर 1000-500 असतील, 2-4 हजार, 10,000, 15,000, 20,000 असतील, परंतु करोडो रुपये लावणारा माणूस जर चिंता करत नसेल तर आपणही चिंता करायची नाही. आज हा शेअर 6.68% वाढलेला आहे. मार्केट म्हणल्यावर, शेअर मार्केट म्हणल्यानंतर शेअर पडणार आहेत आणि वाढणार आहेत. फक्त प्रॉफिट असलेल्या कंपनीमध्ये आपण टिकून राहिलं तर पैसा त्या बनवणारच आहेत. मार्केट कॅप जर पाहिलं तर 6400 करोडचं मार्केट कॅप आहे, 32.5चा P आहे, ROC 43.4, ROE 31.9, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 43.3ची प्रॉफिट ग्रोथ आणि 64.3ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते.
EPS बघू शकता, या कंपनीचे EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. आणि पी जर पाहिला तर मीडियन पी जो 61चा आहे, कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत आहे. आणि अशा वेळेस आपण कितीतरी उदाहरणं असे पाहिलेत की मीडियन पीच्या खाली जर खरेदी केलेली असेल, भलाही शेअर एखाद दोन वर्ष चालणार नाही, परंतु तिथं जर खरेदी केलेली असेल तर येणाऱ्या काही वर्षामध्ये शेअर हा पटीमध्ये वाढलेला आपण पाहिलेला आहे. तर अशा वेळेस गुंतवणूक केली पाहिजे, शेअरला वेळ दिला पाहिजे. बाजाराला जर वेळ दिला तर बाजार पैसा बनवून देतो. इथं बघू शकता कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. सेल्स बघू शकता, सेल्स कंपनीचे जर आपण परवाही पाहिले होते, 598 करोडचे सेल्स हे 2019पर्यंत कमी झाले होते, पण नंतर 485 करोडपर्यंत आलेत. पण प्रॉफिट 2 करोडचं 127 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स जरी कमी झाले तर प्रॉफिट कमी झालं नव्हतं, म्हणून इथेही आपल्याला पाहायला मिळतंय. सेल्समध्ये आपण 10 वर्षामध्ये जर पाहिलं तर 5% मायनसमध्ये आहे, परंतु प्रॉफिट कुठेही 10 वर्षामध्ये 52% आहे, 5 वर्षात 49, 3 वर्षात 38% आणि चालू वर्षामध्ये 43% प्रॉफिट आहे. पण इथं अजूनही शेअर आपल्याला काहीही चाललेला दिसत नाही. इथं बघू शकता 10 वर्षात -19 व 3 वर्षात -4. तर आपल्याला हा शेअर चांगला पैसा बनवून देईल, फक्त ह्या शेअरमध्ये आपल्याला टिकून राहावं लागेल. रिझर्व्ह बघू शकता, 461 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज कंपनीनं झिरो केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे ही. इथं बघू शकता चार्ट सपोर्ट इथं ब्रेकडाऊन झालेला आहे. ब्रेकडाऊन काल झालं होतं, शेअर पडला होता. हा सपोर्ट हा जो होता खाली खाली सरकत होता. कंपनी इथून पुन्हा खाली अजून आली नाही सपोर्टला, तर इथून वर कंपनी चालायला लागली होती, पण इथं ब्रेकडाऊन झालं. तर हा जो रेजिस्टन्स होता, जो सपोर्ट करतचं काम करत होता, तोच रेजिस्टन्स इथं काम करत आहे आणि कंपनी तिथंच जवळपास आज क्लोज झालेली पाहायला मिळते. इथून कंपनी वर गेल्यानंतर अजून कंपनी वर जाऊ शकते. तुमच्याकडे नसेल तर कंपनी सध्या स्वस्तात मिळत आहे. वरून कंपनीचं डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास 73 रुपयाला गेलेली कंपनी आपल्याला आज 36 रुपयाला मिळत आहे, म्हणजे जवळपास 50%च्या वर ही डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कंपनी चांगली आहे, याबद्दलही तुम्ही विचार करू शकता, अभ्यास करू शकता. तिन्ही कंपन्या सांगितलेल्या चांगल्या आहेत, त्याच्याबरोबर IPO चांगले आहेत. उद्या शेवटचा दिवस आहे, IPO भरू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.